नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मागच्या वेळी मी कोथळीचा व्हिडिओ बनवलेला. ते एक धान्य साठवण्याचं पारंपरिक साधन आहे, मातीपासून जे बनवतात. तर त्या व्हिडिओला खूप साऱ्या कमेंट आल्या. बऱ्याच जणांनी म्हटलं की हो, आम्हाला हे माहीत आहे. भरपूर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची नावं आहेत. कोण कोथळी म्हणतं, पेटार म्हणतं, तर कोण कोठार म्हणतं, तर पेव, अशी खूप प्रत्येक भागातली प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी अशी नावं होती त्यासाठी. आणि आलेले आहे मुडा. हा पण पारंपरिक धान्य साठवण्याचा एक प्रकार आहे. यात आपण कडधान्य साठवून ठेवू शकतो. चला तर मग बघूया काय आहे हा मुडा.
तर अशा प्रकारचा आहे हा मुडा. तर यामध्ये गावाकडं कडधान्य सगळ्या प्रकारचे साठवून ठेवतात. हरभरे, तसेच वाल, हुलगे या प्रकारचे सर्व कडधान्य याच्यात साठवून ठेवतात, जेणेकरून त्याला कीड लागू नये. डब्यात वगैरे ठेवलं तर लवकर किडा लागण्याची शक्यता असते, त्यामुळे आमच्याकडे अशा प्रकारे साठवून ठेवतात. तर जो खालचा मुडा आहे त्यात हुलगे आहेत, तो काय अजून फोडलेला नाही. बघू वरच्या मुड्यात काय आहे. बघा, फोडायच्या वेळेस हा फोडलेलाच आहे ऑलरेडी, पण दोन्ही वेण्या अशा बाजूला करायच्या आणि त्याच्यातून पळी किंवा मोठा चमचा जो असेल त्याच्या साहाय्याने ते जे आपण ठेवलेले आहे ते कडधान्य ते बाहेर काढायचं आहे. बघा अशा पद्धतीनं. तर यामध्ये आईने ठेवलेले आहेत वाल आणि त्यामध्ये पण ते राख टाकलेली आहे, गवऱ्यांची जी राख असते ते. बघा मस्त कडधान्य आहेत, जसेच्या तसेच आपल्याला दिसत आहेत, अजिबात किडा वगैरे लागलेला नाही. शक्यतो या मुड्यामध्ये बियाण्याचे कडधान्य साठवले जातात, कारण बियाण्याचे कडधान्य हे जास्त दिवस ठेवायला लागतात, त्यामुळे त्याला कीड वगैरे लागू नये. हा मुडा जो आहे तो कशापासून बनवतात, तर जो भाताचा पेंढा जो असतो त्या पेंढ्यापासून हा मुडा तयार केला जातो. त्या भाताच्या पेंढ्याची लांबलचक अशी वेणी घालायची, आपण केसांची वेणी घालतो तसं बघा त्याचा आकार वेणीसारखा दिसत आहे आपल्याला. पूर्ण वेणी घालून घ्यायची आणि मग त्याच्यापासून हा मुडा तयार करायचा. आणि जो दोर दिसत आहे तो पण भाताच्या पेंढ्यापासूनच बनवलेला आहे. आमच्याकडं गावाकडं अशा प्रकारे मुडा तयार करतात आणि त्यात कडधान्य साठवून ठेवतात. आणि त्या दोराच्या साहाय्याने आणि ती वेणी गोल गोल अशी गोल करून आणि मग त्यात ते कडधान्य ठेवून ते मुडा तयार केला जातो. हा याचा व्हिडिओ मी नक्कीच पुढच्या वेळेस शेअर करेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. आणि अशा प्रकारचं धान्य साठवण्याचं पारंपरिक साधन मुडा कुणी पाहिलेला असेल, कुणाच्या घरी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.